आत्ता आपण सांगितलं होतं की काही जर नागरिक मिसिंग असेल तर नक्की म्हणजे कुठं माहिती घ्यावी, याबद्दल आपण काय माहिती द्याल?
नाही, आता काही नागरिक जर मिसिंग असेल तर तहसील कार्यालय आपत्ती व्यवस्थापन कक्ष हे 24 तास त्यांचे मोबाईल नंबर किंवा लँडलाईन नंबर उपलब्ध आहे, तर तिथं पण संपर्क साधू शकतो किंवा पुणे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्ष 1077 ह्या संपर्क क्रमांकावर जरी संपर्क साधला तरी चालतो किंवा मावळ तहसील कार्यालयाचा नंबर आहे 02114 355440 ह्या नंबरशी जरी संपर्क साधला तरी मावळ तहसीलला पण इमर्जन्सी संपर्क साधला जातो.
बरं, आता ही जी अशी घटना घडली, आता आणखी काही ठिकाणी अशी काही घटना घडण्याचे चान्सेस आहेत का? किंवा नागरिकांना आपण, पर्यटकांना की आपण काय आवाहन कराल? मागंसुद्धा आपल्या अशा काही घटना घडल्या होत्या की जेणेकरून प्रशासनाने देखील सांगितलं होतं की अशा ठिकाणी जाऊ नये, परंतु काही नागरिक ऐकत नाही किंवा पर्यटकांना दुर्लक्ष करतात, त्यामुळे अशा घटना घडतात. तर काय सांगाल आपण याबाबत?
बरोबर ना, कुंडमळा या ठिकाणी दरवर्षी बोर्ड लावले जातात की इथं कुणी जाऊ नये, पर्यटकाला बंदी आहे आणि धोकादायक क्षेत्र म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. दोन्ही साईडला म्हणजे MIDC police station किंवा तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन दोन्ही साईडने दोघांनी बोर्ड लावलेले आहेत की तुम्ही इथं जाऊ नये. तरी पण लोक नागरिक काय ऐकत नाही, येतात पोलिसांना पण उलटं पलटं वरटतात, आम्ही आमचं बघू काय करायचं, आणि लागलं पोलिसांचं कोणी ऐकत नसते. तर
सर नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपली ओळख सांगावी.
मी गणेश श्रीपत निसाळ, वन्यजीव रक्षक मावळ संस्था आणि शोधकार्य आपत्ती व्यवस्थापन रेस्क्यू टीमचा अध्यक्ष आहे. आमची टीम
बरं, आज या ठिकाणी जी घटना घडली त्यात आपलं मदत कार्य कसं झालं आणि आपण काय सांगाल?
एक 3 सव्वा 3च्या दरम्यानमध्ये निलेश सरांना मेसेज आला होता, फोन आला होता जिल्हा आपत्ती कक्षावरनं की अशा अशा प्रकारची एक घटना घडलेली आहे आणि तिची खातरजमा तुम्ही करून घ्यावी. आणि त्यासाठी मग ते तिथं गेले असता गावातल्या जवळच्या लोकांना संपर्क केला आणि ही घटना खरी आहे सत्य समजल्यावर त्वरित त्यांनी आमच्या रेस्क्यू टीमच्या ग्रुपवर मेसेज टाकला. आता प्रत्येक वेळेस सगळे मेंबर एक ठिकाणी नसतात, सगळे आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात, पण अशा वेळेस एक मेसेज टाकल्याबरोबर प्रत्येकजण आपापले काम सोडून त्या परिस्थितीमध्ये कुंडमळ्याजवळ पोहोचला आणि बचाव कार्याला मदत केली.
बरं, साधारण पाण्याचा प्रवाह कसा होता? पाऊस तर आहे सध्या तिथं चालू.
निश्चितच मावळामध्ये पावसाचं प्रमाण चालूच आहे जास्त, त्यामुळे इंद्रायणीला पाणी भरपूर प्रमाणात होतं. शनिवार रविवार पर्यटकांची गर्दी असते. कुंडमळा नेहमीच एक वादाच्या भोवऱ्यातच आहे. म्हणजे आपण दरवेळेस तिथं प्रत्येक वेळेस ज्या घटना घडतात आहेत त्यातल्या बातम्या वारंवार येत असतात आणि आपण पब्लिकला सांगत असतो, लोकांना सांगत असतो जाऊ नका किंवा प्रशासनाने तिथं बाकीच्या गोष्टी केलेल्या आहेत, तरीसुद्धा लोक ऐकत नाही आणि अशा ठिकाणी जातात. आणि त्यातल्या त्यात आज ही घडलेली घटना म्हणजे मावळ तालुक्यातली सगळ्यात मोठी दुर्घटना म्हणावी लागेल. एकंदर पूल अजीर्ण झालेला होता आणि त्याच्यावर एकदम जास्त लोक आल्यामुळे पुलाची कॅपॅसिटीपेक्षा जास्त वजन झाल्यामुळे पूल हालायला लागला आणि एक पर्टिक्युलर पॉईंटला तो पूल कोलॅप्स झाला. त्यामुळे आणि त्याच्यावर टू व्हीलर पण होत्या. अशा परिस्थितीमध्ये लोकांना अलीकडे पलीकडे जाता आलं नाही. त्यामुळे जे निम्मी लोक होते त्यांनी कोणी उड्या मारल्या तर कोणी त्याच्यात अडकून पडली. तर असे साधारण 50-51 लोक जखमी झालेली आज आम्ही रिकवर केली आणि 4 लोक मृत्यू झाली.
51 जखमी, 4 गेले.
त्याच्यात एक लहान मुलगा होता छोटा, 6 वर्षाचा.
बरं, तर या ठिकाणी जे समजा आता जे काय घडलं आहे ते सकाळी दुपारपासून तुम्ही त्या ठिकाणी होता, तर किती वाजता चालू झालं आणि किती वाजेपर्यंत तुमचं बचाव कार्य चालू होतं?
3:30.
बचाव कार्य 3:30 वाजल्यापासून चालू झालं. आपली टीम पोहोचली होती. त्याच्यानंतर NDRF आले असेल, त्याच्यानंतर PMRDचे बचाव पथक असेल, तळेगाव दाभाडे नगर परिषदेचं बचाव पथक होतं, अग्निशामक दलाच्या गाड्या होत्या, विविध संस्था असतील त्यांच्या ॲम्ब्युलन्स होत्या, शासकीय यंत्रणा, शासकीय ॲम्ब्युलन्स, पोलीस, म्हणजे आपल्या जेवढ्या कॉन्टॅक्ट्समध्ये होते तेवढ्यांना सगळ्यांना आपण मेसेज टाकलेला आणि प्रत्येक व्यक्ती त्या ठिकाणी आला होता मदत कार्याला. आणि साधारण आम्ही आत्ताच एक 11:30 11:45च्या सुमारास घरी आत्ता आलेलो आहे बचाव कार्य पूर्ण करून.
आणि परत आता उद्या सकाळी जायचं आहे.
मिसिंग कंप्लेंट अजून आले नाही कोणाच्या. आता तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन असेल किंवा देहू रोडला किंवा आता फिरायला आलेल्या पर्यटकांची जी माहिती कोणी मिसिंग असेल तर ती समजल्यानंतरच आता पुढचा निर्णय घेण्यात येईल. आम्हाला जशी सूचना मिळेल त्यानुसार आम्ही उद्या जाऊन पुन्हा एकदा बचाव कार्यासाठी प्रयत्न निश्चितच करू.
ओके सर, धन्यवाद.
काय वाढता येईल दिसती तर एखादी हातबीत. हे गाडी बिडीवरच असेल ना, आरशा बिरशाला लावलेलं हेल्मेट.